गोरगरिबांची शिक्षण संस्था व आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था म्हणून ओळख असणाऱ्या शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या बावीस सप्टेंबर या जन्मदिनाच्या औचित्याने त्यांचे स्मरण म्हणून संस्थेच्या सर्व शाखांमध्ये जयंती उत्सव मोठ्या उत्साहात पार पाडला जातो. याच अनुषंगाने शिरूर येथील रयत शाळेने अण्णांच्या एकशे सदोतीसव्या जयंती निमित्ताने प्रभात फेरी व ग्रंथदिंडी काढून एक प्रकारे शिक्षणाचा संदेश देण्याचा प्रयत्न केला. मुख्याध्यापक एस एच मचाले, पर्यवेक्षक के एन जगदाळे व संपूर्ण स्टाफने त्यासाठी मेहनत घेतल्याचे दिसून आले. हजारो विद्यार्थ्यांसह पालकही मिरवणुकीत सामील झालेले होते. शिरूर नगर परिषदेच्या जुन्या इमारतीमध्ये असलेल्या कर्मवीरांच्या पुतळ्याला यावेळी समस्त शिरूरकरांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला. मिरवणुकीत कर्मवीर भाऊराव पाटील व त्यांच्या पत्नी लक्ष्मी वहिनी यांच्यासह अनेक महापुरुषांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी पाहायला मिळाले. तर मुलांच्या बँड, ताशा, झांज तर मुलींच्या लेझिम पथकाने मिरवणुकीत रंगत आणल्याचे दिसले. तेवीस तारखेला झालेल्या मुख्य सभेच्या अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य जाकीर खान पठाण हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या पश्चिम विभागाचे विभागीय अधिकारी जयसिंगराव मोहिते तसेच जुन्नरचे तहसीलदार तथा या शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर सुनील शेळके हे होते. तर प्रमुख वक्ते म्हणून श्रीगोंदा येथील महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर रामदास ढगे हे होते. यावेळी विद्यालयाचे माजी विद्यार्थी डॉक्टर राहुल घावटे, मराठा सेवा संघाचे नामदेव घावटे, सी ए अल्ताफ सिकलकर व नसीरुद्दीन शेख, निवृत्त शिक्षक कविता केसर, अस्मिता डोंगरे व अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी रामदास रोहिले यांच्या सेवापूर्ती निमित्ताने सहकुटुंब त्यांचा सन्मान करण्यात आला. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
अ, साहेब, हे संकुल उभं करत असताना अ, तुमच्या वडिलांनी खूप मोठं अ, योगदान दिलंय. अण्णांचा सहवास त्यांना लाभलाय. खरोखर भाग्यवान आहेत ते. तुम्ही काय आठवण सांगता ना आपल्या वडिलांना?
साधारणतः ही हे संकुल ही ही शा- ही शाखाच एकोणीसशे पासष्ट साली सुरू झाली. साधारणतः म्हणजे ज्या वेळेला त्याच्या आधी जवळजवळ एकोणीसशे साठच्या आधीची गोष्ट, या या ठिकाणी एक हायस्कूल काढावं हायस्कूल काढावं अशी एक इच्छा आमच्या वडिलांची होती. त्यावेळेला आमचे आजोबा कैलासवासी हाशमखान पठाण त्यावेळेला ससूनमध्ये उपचार घेत होते. त्याच काळामध्ये आदरणीय कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा तेही ससूनमध्ये उपचार घेत होते. त्यावेळेला अण्णांची त्या भेट झा भेट झाली आणि त्यातून ते प्रेरणा मिळाली. अण्णांसमोर त्यावेळेला ते प्रस्ताव सध्या दिला. त्यावेळेला अण्णांनी काही माणसं दिली आणि ते म्हणले त्याला मदत करा. त्यावेळेला आम- आमच्या घरातून कैलासवासी शहीद खान पठाण साहेब यांनी हे एकोणीसशे पासष्ट साली छोटंसं रोपटं लावलं.
नंतरच्या काळामध्ये त्यावेळेला वाडी वस्तीवरची मुलं त्यावेळेला गोळा करून आणली, शिक्षक ब-, बोलवले आणि ते शिक्षकांना साठी याच्यासाठी त्यावेळेला धान्य गोळा केलं आणि अनेक याच्यातून ही संकुल उभं राहिलं. आणि त्यावेळेला नंतर शासनाच्या माध्यमातून सहा एकर ही जागा मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यावेळेच्या शिक्षकांनी श्रमदानातून बरेचसे या ठिकाणी कष्ट घेतले. आणि या ही शाखा सुरू झाल्यानंतर खऱ्या अर्थाने शिरूर पंचक्रोशीमध्ये सर्वसामान्य माणसाला इथं शिक्षणाची सोय झाली आणि या निमित्ताने खऱ्या अर्थाने हे सर्वसामान्य लोकांना शिक्षण मिळा मिळण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने एक शिक्षणाची क्रांती या शिरूर आणि पंचक्रोशीमध्ये मिळाली.
शिरूर येथील रयत संकुलामध्ये अ, विभागीय अधिकारी मोहिते सर या ठिकाणी आहेत. अ, सर, अ, या ठिकाणी तुम्ही जयंतीला आलात तर अ, एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलं की माजी विद्यार्थी रयत सनदी अधिकारी बनलेत. अ, शाळेचा इतिहास चांगला आहे, कॉम्पिटिशन आहे या ठिकाणी शाळांचं. आपण ह्या विद्यार्थ्यांना काय आवाहन करा जयंतीनिमित्त?
या रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती आपण साजरी करत आहोत. त्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी ज्या कर्मवीर माऊलींनी आणि अण्णांनी जो त्याग केलेला आहे आणि त्या त्यागातून ही जी संस्था उभी राहिलेली आहे ती सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी एक शैक्षणिक दीपस्तंभ आहे. आणि त्या दीपस्तंभाचा आज आपण पाहिलं की पहिले जे विद्यार्थी आहेत, माजी विद्यार्थी, ते तहसीलदार आहेत, डॉक्टर आहेत, त्याच त्यांचीच प्रेरणा घेऊन आपण जो कर्मवीर अण्णांनी त्याग केलेला आहे त्याच्यावर आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहावं.
अ, सर, तुम्ही आता या ठिकाणी प्रमुख व्याख्याते होतात, तर आपण एक रयतचे अ, विद्यार्थी शिक्षक पण आहात आणि अ, आता शिकवत आहे, तर काय तुम्ही आता विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन कराल?
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन हेच केलं की कर्मवीर अण्णांच्या स्वप्नातील माणूस बनणं गरजेचं आहे. कारण आज बदलती सामाजिक परिस्थिती पाहता विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअर सोबतच माणसामध्ये माणुसकी पाहणारा एक नवीन युवक तयार तयार करणं गरजेचं आहे. जसं कर्मवीर अण्णांनी सांगितले की रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे आणि हाच माणूस विद्यार्थ्यांनी घडावं आणि माणसाला माणसासारखं वागवावं आणि प्रत्येक विद्यार्थ्यानं स्वतःचं करिअर चांगलं करावं, स्वतःचे आई वडील असतील, त्यांचे शिक्षक असतील, यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्यांनी कष्ट करणं गरजेचं आहे.
आज कर्मवीर जयंती निमित्ताने हा जो कार्यक्रम झाला, एकशे सदोतीसावी अण्णांची जयंती आणि अतिशय उत्साहानं साजरी झाली. या जयंती समारंभाच्या निमित्तानं मला आनंद या गोष्टीचा आहे की आपल्या रयत शिक्षण संस्थेचे हे जे न्यू इंग्लिश स्कूल शिरूर आहे, या शाखेचे एक विद्यार्थी आज उच्च पदस्थ आहेत, डॉक्टर सुनील शेळके हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. त्याचप्रमाणे आपल्या रयत शिक्षण संस्थेचे जनरल सदस्य आदरणीय जाकीरखान पठाण साहेब असतील, विभागीय अधिकारी आदरणीय मोहिते साहेब असतील, या ठिकाणी आले आणि अतिशय विद्यार्थ्यांना छान असं त्यांनी मार्गदर्शन केलं. आपला रयतेचे विद्यार्थी हा अण्णाच्या त्यागातून ही संस्था उभारलेली आहे. विद्यार्थ्यांनी अण्णांचा आदर्श घ्यावा, प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घ्यावं, आपलं शिक्षण कधी अ, अण्णांचं जरी शिक्षण या ठिकाणी खंडित झालं तर विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घ्यावं. उच्च शिक्षणातून त्यांना खूप करिअरच्या संधी असतात त्यांचं आणि त्यांनी चांगली स्वप्न पाहावीत, कारण जेणेकरून मग त्यांचं आयुष्य अतिशय उज्ज्वल होईल आणि त्यांचं भविष्य चांगलं होईल. तर त्या आईवडिलांची त्यांनी सेवा करावी. आईवडिलांचं जे त्यांच्या पाठीमागं पाठबळ असतं, प्रतिकूल परिस्थितीमध्ये आ- आपल्या आईवडिलांना मोठं होता आलं नाही, यशस्वी होता आलं नाही, तरी ती त्यांचं स्वप्न असतं की आपल्या मुलांना डॉक्टर हो, इंजिनियर हो, तर आपल्या आईवडिलांचे जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करावं, हीच अपेक्षा या ठिकाणी मी या निमित्तानं व्यक्त करतो. जय हिंद, जय कर्मवीर.